तालुक्यातील नायगाव खोऱ्यात गेल्या आठवड्यात दोन भावांवर दोन बिबट्यांनी हल्ला केला होता. त्यामुळे परिसरातील नागरिक पुन्हा एकदा दहशतीखाली वावरत होते. त्यामुळे वन विभागाने येथील शिंदे वस्तीवर पिंजरा लावला होता. त्यात बुधवार दिनांक सहा डिसेंबर रोजी एक अडीच वर्षाचा मादी बिबट्या जेरबंद झाला आहे. सिन्नर तालुक्यातील नायगाव शिवारात शिंदे वस्तीवर पुन्हा एक अडीच वर्षाचा मादी बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. या परिसरात आतापर्यंत दोन महिन्यात जेरबंद झालेला हा सहावा बिबट्या आहे. गेल्या अनेक दिवसापासून नायगाव शिवारात बिबट्यांनी उच्छाद मांडला असून नागरिकांवर हल्ल्यांचे प्रमाण देखील वाढले होते. म्हणून नागरिक दहशतीच्या वातावरणाखाली वावरत होते. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी या भागात पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्यात यावे अशी मागणी केली. त्यानुसार वन विभागाने शिंदे वस्तीजवळ पिंजरा लावला आणि त्यात मंगळवार मध्यरात्री अथवा बुधवार पहाटेच्या दरम्यान अडीच वर्षाचा मादी बिबट्या जेरबंद झाला. गोपाळ शंकर शिंदे यांच्या बोकडासह शेळ्यावर बिबट्याने हल्ला करून फस्त केले होते. त्यामुळे शिंदे वस्तीजवळ भाऊसाहेब शिंदे यांच्या घराजवळ पिंजरा लावण्यात आला होता. दरम्यान बिबट्या पिंजऱ्यात अडकल्या असल्याची माहिती वन विभागाला कळताच वनरक्षक रोहित लोणारे, निखिल जाधव, रवी जाधव, माजी सैनिक वनरक्षक संजय गीते यांसह कर्मचाऱ्यांनी बिबट्यास ताब्यात घेतले व नुकसानीचे पंचनामे केले. परिसरातून सहावा बिबट्या जेरबंद झाला असला तरी आणखी बिबट्यांचा वावर असण्याची शक्यता असल्याने या बिबट्यांचा सुळसुळाट पाहून परिसरातील नागरिक आणखी पूर्णपणे दहशतीखाली वावरत आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.